आज महिला स्वतःच्या आरोग्याबाबत अधिक जागरूक झाल्या आहेत. मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेची काळजी घेणं आता गरज नसून ती सवयीचा भाग बनली आहे. पूर्वी महिलांनी कापड वापरून पाळीची काळजी घेतली, पण त्यामुळे संसर्ग, दुर्गंधी आणि इतर आरोग्यविषयक समस्या या सामान्य होत्या. काळानुसार बाजारात sanitary pad, टॅम्पोन्स आणि मेन्स्ट्रुअल कप आले, ज्यामुळे या सगळ्यांचा धोका त्या मानाने कमी झाला. पण प्रत्येक गोष्टीची एक एक्सपायरी डेट असते. मग हे प्रोडक्ट्स त्याला अपवाद का ठरतील? तुम्ही कधी विचार केलाय का, तुम्ही साठवून ठेवलेल्या पॅड्सची मुदत संपली आहे की नाही? होय, sanitary pad, टॅम्पॉन्स यांनाही एक्सपायरी डेट असते आणि ही गोष्ट दुर्लक्षित केली तर त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की पाळीच्या काळात वापरण्यात येणाऱ्या उत्पादनाची मुदत, सुरक्षितता आणि कोणती काळजी घेणं गरजेचं आहे. आज आपण महिलांच्या आरोग्याशी निगडीत आणि अत्यंत आवश्यक अशा विषयावर बोलणार आहोत. मासिक पाळीतील स्वच्छता, सॅनिटरी प्रोडक्ट्सची वापरण्याची योग्य सवयी आणि त्यांची एक्सपायरी डेट. सध्याच्या काळात बाजारात sanitary pads, टॅम्पॉन्स आणि मेन्स्ट्रुअल कप हे सहज उपलब्ध आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, चुकीच्या पद्धतीने वापरल्यास हे प्रोडक्ट आपल्या आरोग्यास धोका पोहोचवू शकतात. अनेक महिला अजूनही योग्य माहिती अभावी किंवा सवयीमुळे जुने, साठवलेले आणि कधी कधी खराब झालेलेही प्रोडक्ट्स वापरत असतात. या चुकीच्या सवयीचे दुष्परिणामही फार गंभीर असू शकतात, जसे की वजायनामध्ये जंतू संसर्ग, पेल्विक भागात सूज आणि वेदना, हार्मोनल इनबॅलन्स, वंध्यत्वाचा धोका, थायरॉइडशी संबंधित अनेक अशा समस्या यामुळे उद्भवू शकतात. त्वचेवर येणारे काळे डाग आणि खाज आणि दीर्घकाळ अशा उत्पादनाचा वापर केल्यास ओव्हरीमध्ये कॅन्सरचा धोकाही निर्माण उद्भवू शकतो. तसेच हे प्रोडक्ट बनवण्यासाठी वापरले जाणारे रसायनही शरीरासाठी अधिक धोकादायक असते. पॅड चमकदार पांढरे दिसावेत म्हणून त्यावर डायऑक्साईड नावाचे रसायन वापरले जाते. हा रसायन शरीरात गेल्यावर यकृताच्या कार्यावर परिणाम करते, त्वचेचा रंग बदलू शकते, यामुळे सूज येऊ शकते आणि तुमची प्रतिकारशक्तीही कमी होऊ शकते. म्हणूनच पॅड्स पांढरे म्हणजे स्वच्छ असा समज चुकीचा आहे. मासिक पाळी दरम्यान घ्यावयाची आवश्यक अशी काळजी. प्रत्येक तीन ते पाच तासांनी पॅड बदलले पाहिजे. सतत ओलसरपणा जाणवत असेल किंवा खाज येत असेल तर हे प्रोडक्ट्स लगेच बदलावे. तुम्ही वापरत असलेले इनरवेअर रोज धुवून वापरले गेले पाहिजेत. शक्य असल्यास कॉटनचे वापरावेत. दिवसातून पुरेसे पाणी प्या, जेणेकरून युरिन इन्फेक्शन सारख्या समस्यांपासून तुमचा बचाव होईल. वापरलेले पॅड्स हे योग्य पद्धतीने फेकले गेले पाहिजेत. जर तुम्ही मेन्स्ट्रुअल कप वापरत असाल तर कप कितीही टिकाऊ असले तरी त्याचे छिद्र गंध आणि क्रॅक असेल तर तो लगेच बदलावा. सामान्यतः दर एक ते दोन वर्षांनी हे कप बदलण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो. आता येतो तो प्रश्न म्हणजे sanitary pads आणि टॅम्पॉन्स यांना खरंच एक्सपायरी डेट असते का? तर याचे उत्तर आहे हो. याची साधारणतः पाच वर्षाची एक्सपायरी डेट असते. त्यानंतर त्याचे पॅकेजिंग खराब होऊ लागते. बाहेरच्या वातावरणाचा आणि जंतूचा याच्यावर परिणाम होत असतो. अशा उत्पादनाचा वापर टाळणे हे फक्त शहाणपणाचं नाही, तर आपल्या शरीरासाठीही गरजेचं आहे. स्वच्छता, सुरक्षितता आणि सजगता हे तीन नियम या बाबतीत लक्षात ठेवले गेले पाहिजे. मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याकडे दुर्लक्ष न करता योग्य काळजी घेणं हे प्रत्येक महिलेनं आत्मसन्मानाने आणि जबाबदारीने केलं पाहिजे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ती शेअर करा आणि आरोग्यविषयक जागरूकता वाढवा. धन्यवाद.